दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज पकडले गेले. त्या क्षणापासून सुरू झाला एक दुःखद प्रवास. तीस दिवस औरंगजेबाच्या अमानुष अत्याचारातून त्यांनी मरण यातना भोगल्या. कवी कलशांसह धर्मवीरांवर चाललेली क्रूरता, कधी नखे उखडली, कधी कातडी सोलली. सोललेल्या शरीरावर मीठ टाकून वेदनांचा कळस गाठला गेला. एक एक अवयव कापला गेला. शेवटी त्यांची जीभही कापली गेली. लाल तप्त सळ्यांनी डोळे फोडले गेले आणि मग धर्मवीरांच्या रक्तामध्ये न्हाणलेले शरीर. धर्मवीरांचे मरण हे एक दिवसाचे नव्हते, ते तीस दिवस मृत्यूच्या दिशेने चालत होते. त्यांच्या बलिदानाच्या आठवणीत संपूर्ण महाराष्ट्रभर आणि विविध राज्यांमध्ये धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. या तीस दिवसात केसांचे मुंडन करून संकल्प घेतला जातो. पायात चप्पल घातली जात नाही, गोड पदार्थांचा त्याग केला जातो, टीव्ही पाहिला जात नाही आणि कोणत्याही आनंदाच्या सोहळ्यात सहभागी होत नाही. हा काळ आहे सुतकाचा, त्यागाचा आणि बलिदानाचा. शेवटच्या दिवशी फाल्गुन अमावस्येच्या दिवशी धर्मवीर संभाजी महाराजांच्या शरीराची विटंबना करून औरंगजेबाने त्यांचे तुकडे निवडुंगाच्या फणात टाकले. धर्मवीरांची त्या काळी न निघालेली अंत्ययात्रा म्हणून मूक पदयात्रा यावेळी काढली जाते, ज्यात हजारो तरुण सहभागी होऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. Nashik शहरातील विविध ठिकाणी धारकरी एकत्र येऊन धर्मवीरांना श्रद्धांजली वाहत आहेत. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे आवाहन करण्यात आले की संपूर्ण हिंदू समाजाने हा धर्मवीर बलिदान मास पाळावा. या धर्मवीर बलिदान मासाबाबत शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विशाल रहाणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, भारत माता आणि हिंदू धर्म यांना साक्षी ठेवून श्री संभाजीराव भिडे गुरुजींनी आपल्या धारकऱ्यांना जो आपला वार्षिक उपक्रम असतो धर्मवीरांचे बलिदान, महाराजांचे बलिदान एक दिवसाचे नव्हते, तर ते महाराज मृत्यूच्या दिशेने संपूर्ण तीस दिवस पुढे वाटचाल करत होते. महाराजांचं बलिदान मास हा या महिनाभर आपण सगळे धारकरी पाळत असतो. नव्हे तर सगळ्या संपूर्ण हिंदू समाजाने पाळायला पाहिजे, त्यासाठी सगळे धारकरी प्रयत्नशील असतात. आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान Nashik शहर आम्ही त्यांच्या वतीने आज पवित्र असं ठिकाण Nashik चं श्रीरामकुंडावरती सगळ्या धारकऱ्यांनी सामूहिक मुंडन आज पार पाडून आज प्रेरणामंत्र घेऊन गोदावरी मातेचं पाणी हातात घेऊन आपण संकल्प सोडला. जी वस्तू आपण सोडणार आहे ते महाराजांचं कठोरात कठोर असं ते सूतक आम्ही पाळणार आहोत आणि त्याची आज सुरुवात आपण केलेली आहे. आणि आज मुंडन करून आपण आता Nashik च्या वेगवेगळ्या ठिकाणावर रोज बलिदान मासाची केंद्र आपली आहे, तिथे महाराजांचं चित्र लावून रोज धर्मवीर बलिदान मासाचं पालन तीस दिवस आपण सगळे करणार आहोत. तर मी सगळ्या हिंदू समाजाला आवाहन करतो की आपण सुद्धा महाराजांचं काही देणं लागतो. हा संपूर्ण तीस दिवसाचा कार्यकाळ आपण घरातला एखादा व्यक्ती गेल्यासारखं सुतक पाळून आपण सगळ्यांनी पाळायला पाहिजे. तर ते आज आपण सगळ्यांनी आपापल्या केंद्रावरती रोज रात्री एकत्र येऊन महाराजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रोज एकत्र यायचं आहे. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आणि याबरोबरच दिवसातून वीस मिनिटे कोणत्याही केंद्रावर जाऊन धर्मवीरांना श्रद्धांजली अर्पण करावी असे देखील आवाहन करण्यात आले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.